तर थंबनेलवरनं तर तुम्हाला कळलंच असेल की आता मी काय बोलणार आहे बघा. आणि म्हणता प्रियांका ताई तू अशी का बोलायला लागली आज बघा, कारण की झालंच होतं तसं. आणि आणि मला हसायला पण खूप आलं होतं बघा. आणि एकतर विषय असा झाला होता की मी आज जवळजवळ 4-5 दिवस झाला आजारी होते, मी रात्रंदिवस रडून काढत होती आणि ह्यांनी सकाळी हसवलं होतं. आणि ते पण नेमकं त्यांच्या कामाला जायच्या टचीत, म्हणजे त्यांना बाहेर जायचं होतं आणि माझं पण काम चालूच होतं. ह्यांना व्हिडिओ बनवायचा होता, मला काय माहिती नव्हतं. ह्यांनी म्हणलं प्रियंका इथं ये आणि बस. मग मी म्हणलं तुम्ही काय बनवणार आहे मला काय माहिती नाही, मी कशाला बसू नाही का. आणि मग तरी पण ह्यांनी म्हणलं गप गुणाने बस इथं. मग मी बसले. आता मला थोडीच माहिती आहे ह्यांनी त्यात काय बोलणार आहे, घरचं बोलणार आहेत का बाहेरचं बोलणार आहेत का कोणाचा विषय घेणार आहे का कोणाचं काय बोलणार आहेत, मला थोडीच माहिती आहे आता ह्यांच्या मनातलं. एक तर आमच्यात असं असतं की व्हिडिओमध्ये ह्यांनी काय बोलणार आहेत ती मला माहिती नसतं, कोण कोणाला सांगत नाही. यायचं आपलं पुतळा बसल्याने बसायचं. <laughs> मी अजून पण हसते बघा. आणि सकाळी असा विषय झाला की काल बघा शंभू गेले ते जयंतीकडं आणि फुलं आणली होती आदल्या दिवशी, शंभूने फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे मीच ठेवली होती. शंभू म्हणलं मामी ही फुलं थोडं सामान आहे ते ठेवा. दुर्गा मी हाणू ना तुला. मग मी ठेवलं. आणि काल जायच्या टायमाला शंभूने काढली फुलं बघा फ्रीजमधली. आणि मला काय माहिती त्यांनी नेहमीच फुलं काढली, नेहमी फ्रीजमध्ये राहिले. गुलाबाची 20 फुलं होती ती राहिली फ्रीजमध्ये. जयंतीला गेला बघत्या तर त्यात गुलाबाची फुलं नाही. त्यांनी जेवढे काढले तेवढे मी टाकले पिशवीत आणि गुलाबाची फुलं राहिली इथं. आणि ते पण मनी ध्यानी नाही फ्रीजमध्ये आहेत म्हणून. आणि ते सकाळी नुकतंच व्हिडिओ बनवायच्या आधी दुर्गाने काढली होती फुलं. मग तिनं एक फुल घेतलं, तिला म्हणलं कुठून आणलं, माझ्या पण लक्षात नाही फ्रीजमध्ये फुलं आहेत म्हणून. ते म्हणले मम्मी मी फ्रीजमधून आणलं. फ्रीजमधून म्हणते, फ्रीज मला येत नाही तिला बघा. मग तिने काय केलं, फुल घेतलं असं पाकळ्या तोडल्या, तोडा केला आणि खाली टाकलं. म्हणलं का गं बाबू फुलं का गं अशी तोडून टाकली, नको खराब करू, होत्या कशाच्या पण कामी उपयोगी आहे त्यानं. मग तिनं नाही तोडली आणि मी बघा त्यातलं एक फुल घेतलं आणि ह्यांच्या पुढं ठेवलं. आता मला काय माहिती ह्यांनी व्हिडिओ चालू करणार आहेत. आणि त्याच्या आधी मी त्यांना एवढं पण म्हणलं आहे फुलाचा वासच आहे नाही बघा की, मला एक तर गुलाबाची फुलं लय आवडतात. मग तिथं एक जोक झाला, ह्यांनी म्हणलं बाजारातली फुलं अशी तशी अशी असतात तशी असतात. मी काय सगळं सांगत नाही तुम्हाला आता. मग मला लय हसू आलं त्याचं. म्हणलं घरची फुलं आणि बाजाराची फुलं एवढी फरक असतो का म्हणलं त्याच्यामध्ये. मग त्यांना लय हसायला आलं, त्यांनी हसलं आणि मी पण हसले. मला काय हसू आवरणा आणि त्यातच त्यांनी व्हिडिओ चालू केला. मग एकतर मी 2 दिवस रात्रभर रडत अशी काढली होती, दिवसभर झोपून कसं तरी ते चेहरा कुचमलेलाही. मग म्हणलं आता बरं वाटतं तर कशाला असं हे करायचं नाही का, कुचमून राहायचं. मग त्यांनी हसवलं मला तिथं, मी पण लय हसले, आम्ही दोघं पण हसलो बघा. मग मी तसं त्यांना विचारलंच होतं ना फुलाविषयी, म्हणलं ह्याचा वासच आहे ना. मग ह्यांनी हसत हसत बोललं आणि व्हिडिओ चालू केला. मग मी त्यात पण त्यांना म्हणलं होतं बघा, तुम्ही काय बोलणार आहे मला माहिती नाही, ते व्हिडिओ कट करा. आणि त्यातनं पण त्यात अजून तुमच्या कमेंट आल्या, ही का बाय नुसती हसती नालायकवानी, अशी का दाताड काढते. आता मी त्यातनं पण त्यांना म्हणलं होतं.
कृष्णा दीदीला बक्की मारतोय.
हां, कोणा बरं आला?
बक्की सायकल सायकल दोन ते समोर सोडलं आणि दगड मारतोय आणि त्याने ब्रेक तोडला.
भांडणं नका की करू, दगड नका हाणू फक्त.
त्याने ब्रेक तोडला सायकलचा.
कुठल्या सगळे मिळून खेळा, भांडणं कशाला.
नवीन नवीन सायकलचा.
काल कसं दोघं पण दिवसभर खेळत होतं तसं खेळा.
त्यांनी.
येतोय आवाज, राहिलं बोलायचंच राहिलं. ए खेळा सगळे मिळून तिकडं, भांडणं बिंडणं करू नका. कृष्ण आलाय बघा आणि राधू पण आले जिंतीवरनं दुपारीच बघा, 1:30 2 वाजता बघा, हा 2 वाजता, 1:30 वाजता नाही आले, 1:30 वाजता मीच बाहेर गेलते. सीमाताई संग त्यांच्या मुली पण आणि मी पण, त्यांनी मला नेलतं बघा बाहेर. आणि मग अशा आल्यानंतर कपडे धुतली, कपडे धुवून झाल्यावरती कपडे धुवायला 2:30 वाजल्या. मग राधू आली, शंभू आलं बघा, शंभू गेला बाहेर, आता कृष्णा पण आला खेळतोय. तिघाची भांडणं चालल्या सायकलीसाठी. तर आता ह्यांची भांडणं म्हणलं की माझ्या अंगावरच काटा येतो, कोण कोणाला ऐकत नाही, मग त्यांना लक्ष राहून द्यावं लागतंय सारखं बाहेर. तर बघा सगळं विसरून गेले बघा. तर बघा मग मी हसली होती तिथं, मी काय बोलत होते मला काय आता माहिती नाही, गेलं विसरून सारं. एकतर मला एवढं नीट बोलायला जमत नाही आणि त्यातमध्ये लेकरं मध्ये मध्ये करतात. एक तर बघा त्यांनी सकाळ संध्याकाळ घरी असतात, ते पण लय उशिरा येतात, सकाळनं पण लवकर जातात, दुपारनं जेवण करायला येत नाही, कधीतरी येतात. आणि आमचं बोलणं पण होत नाही. मी आपली सकाळच्या पारी कामात असते, मुलांचं डब्बा त्यांचं आवरायचं, दोघांचे 2 टायमिंग असते शाळेचं. ह्यांनी आंघोळ करून लगेच जातात, नाश्ता केला तर केला नाही तर गेलं तसंच बघा. मग येतात दुपारनं. मग ते असा विषय झाला होता ते मला वाचून. मग त्यांनी लय भारी सांगत होतं, आयुष्य लय खूप छान असतं बघ प्रियंका, आपल्याला जगता आलं पाहिजे. पण ती माणसं असं नाही का, नवरा बायकोचं आयुष्य ह्या फुलासारखं असतं, हे गुलाबाचं फुल कसं असं टवटवीत आहे तसं असं बरंच काय काय सांगत होतं. मग मला त्याचा हसायला आलं, मी म्हणलं हा अहो खरं आहे, नवरा बायकोचं आयुष्य कसं एकामेकाला समजून घ्यायला पाहिजे, अजून ह्या अशा गुलाबाच्या फुलासारखं असायला पाहिजे, असं बरंच काय काय सांगत होतं. पण माझ्या काय लक्षात नाही आहे बघा, विसरून गेलं सारं. त्यांनी बोलायचं आणि मला हसायला यायचं बघा, म्हणजे मजात म्हणजे नाही का, मला त्यांच्याकडे बघितलं की हसायला यायचं. आणि ते बोलून झालं की त्यांनी व्हिडिओ चालू केला, मला काय हसा आवराना, त्यात अजून बरंच काय काय बोललं होतं. नवरा बायकोने असं नाही का मैत्रिणीसारखं राहिलं पाहिजे, मित्रासारखं, मित्र मैत्रिणीसारखं, भावासारखं असं नाही का. नवरा म्हणजे सगळं असतं, भाऊ पण नवराच.
आई पण म्हणजे मी माझा विषय सांगते बरं का आता तुम्हाला. माझी आई पण आईची जागा पण ह्यांनीची करतात, भरून काढतात. बहिणीची पण जागा ह्यांनीच भरून काढतात, भावाची, वडिलांची, सगळ्यांची. मला तर काय दुसरं बघा कोणी नाही, असून पण नसल्यासारखं बरं का. म्हणून ह्यांनी सगळं मला जिथल्या तिथं असं सगळं बघतात. म्हणजे प्रत्येकाच्याच घरात असतं बघा सगळं. कुठलाच नवरा असा नसतो की म्हणजे असं घरात काय बघत नाही, असं मायाही लावत नाही, असतंय, पण त्यात पण बरंच फरक असतोय. प्रत्येकाच्याच घरात एकमेकांना जीव लावतात, आधार देतात, एकमेकांना सांभाळून घेतात. कोणाच्या घरात असतं तर कोणाच्या घरात नसतं, असं बऱ्याच घरातलं काय काय प्रॉब्लेम असतात. मग ह्यांनी मला बरं सांगत होतं, त्यांना पण लय घाई होती जायची, पण ती विषय निघाला त्यातनं पण 2 मिनटं माझ्या संग बोलत होते बघा. मला आवडलं ते बोललेलं असं तसं नाही का. मी काय सगळं सांगू शकत नाही तुम्हाला, पण मला त्याचं हसाय आलं, मला काय हसू आवराना. एकतर लय दिवसात आमचं बोलणं झालं होतं, एकतर ह्यांना बोलाय पण टाईम नसतो. दिवस उगवला की फोन चालू करतात, एकतर बंद करतात, आंघोळी झाली की चालू करतात, कधी कधी आंघोळीच्या आधी चालू करतात फोन, कॉलवर कॉल येतात, मग ते फोनवर बोलायचं, नाश्ता केला तर करायचं, नाही तर उपाशीच जायचं बाहेर बघा. लगेच त्यांचं काम चालूच झालं, तुम्हाला तर माहितीच त्यांनी ते करतात प्लॉटिंगचं हे बघा, घरं हे जागा विक्री हे सगळं. त्याच्यामुळं मुलांना पण ह्यांना वेळेला देता येत नाही, मग त्यातनं पण एवढं तेवढं दिलं मग असं होतं. आणि त्यात नेमका ह्यांनी व्हिडिओ चालू केला, मला हसूच आवराना. म्हणलं मलाच आता परत भीती वाटायला लागली होती शेवटी शेवटी बघा. ह्यांनी असं नाही का म्हणत होतं तुला गप बसायचं आहे का नाही, हसते कशाला. मग मला काय तिथं हसूच आवराना, मी बळच आपलं हसू आवरलं. आणि त्यातमध्ये दुर्गा तिकडनं हसत होती, दुर्गा होती सोफ्यावर बसलेली, इकडं बसली होती मोबाईल हे करून, आणि ती फुल घ्यायची अशी अशी करायची तिकडनं, मला अजून हसायला यायचं. मला त्या फुलाकडे बघितलं की हसायचं, तिच्या हातात होती फुलं आणि ती चुकून राहिली शंभूकडनं येतच बघा. तर असं झालं होतं, नाही तर बघा हसायचं दुसरं काय नव्हतं. आणि सीमाताई आलत्या, मी त्यांना हा पण विषय सांगितला, त्या पण हसल्या, इतका हसल्या इतका हसल्या पोट धरून. मी म्हणलं बघा ना, मी लय हसत होते त्यांच्या व्हिडिओमध्ये, मी कधीच हसत नाही एवढे, घरात सुद्धा एवढे हसत नाही, ह्यांनी बोललं पण एवढे कधी हसत नाही. पण एक तर 2-3 दिवस माझं इतकं बेकार गेलं होतं, 2-4 दिवस ते मला आज हसू आवरलं नाही बघा, दुखण्यात ह्यात गेलं. मग असं मनात हसू होतं म्हणून मी हसले, मग त्यात काय एवढं, पण तुम्हाला माहीत नव्हतं म्हणून तुम्ही लागला कमेंट हे कराय. मी आताच कमेंट वाचल्या होत्या. तसा व्हिडिओ मी सकाळी 12-1 वाजताच बनवणार होते, पण मला काम होतं म्हणून काय बनवलं नाही बघा. म्हणून म्हणलं चला तुमच्या संग थोड्या गप्पा मारत. आणि कालचा होता एवढा तेवढा, ते मी आपला असं टाकून दिला यूट्यूबला.